नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, झाडे असावी, कंपाऊंड असावं, सूर्याची किरणे असावी, उजेड असावा आणि घरे पण असावी, माती पण असावी. बघा, दूरवर माती दिसते, रोडाची खणलेली, रोडाच्या बाजूला आहे. तर हे आहे धरतीचं रूप, हे आहे निसर्गाचं रूप. आणि या निसर्गाच्या रूपाला खरी सुंदरता येते त्या या हिरवळीमुळे. ही हिरवळ नसेल तर जीवन नसेल. आणि या जीवनाला सजवायचं असेल तर त्यासाठी रोपांची, बीजांची आपल्याला गरज पडणार आहे. आणि ती गरज आपण पूर्ण करायची हे या निसर्गासाठी, या सुंदर वातावरणासाठी. तर हे वातावरण जर खरंच शीतल आणि ते काय म्हणतात त्याला, आल्हाददायक करायचं असेल तर आपल्याला झाडे लावावे लागतील मित्रांनो. झाडे लावणार तरच आपलं भविष्य हे उज्ज्वल होणार आणि या धरती मातेचं रूप पालटणार. आणि बघा, बघता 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 या धरतीचं रूप हे सुंदर होईल. आणि बघा, तिकडे बघा, ते फुलझाडे दिसत आहेत, गुलाबी फुले दिसत आहेत. आणि ही फुले केव्हा सजतात? जेव्हा त्याला पाणी दिलं जातं. त्या फुलझाडांना पाणी हे जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत हे फुलझाडे सजणार नाही आणि फुलणार नाही. म्हणून बघा, आता हे फुलझाडे बघा, तिकडे बघा, बघा. तर मित्रांनो, माझं एकच सांगणं आहे, आपण या धरती मातेला सजवूया, हिरवळीला एक असं रूप देऊया. ते कसं शक्य होईल? जेव्हा प्रत्येक माणूस हा दोन चार झाडे, दोन चार फुलझाडे एका महिन्यात लावणार नाही किंवा रोज लावणार नाही. आणि मग बघा धरती माता कशी आपल्याला आनंद देते. ओके, तर हा व्हिडिओ आज खूप सुंदर झालेला आहे आणि एक प्लस पॉइंट आपण धरायचा आणि या धरती मातेचं रूप हे बदलवायचं ही शपथ घेऊया आणि या धरती मातेला सजवून प्रत्येकाने आव्हान करा, प्रत्येकाने, प्रत्येक भारतीयाने एक शपथ घ्या की बाबा मी झाडे लावणार आणि ह्या पावसाळ्यात तर अनेक झाडे लावणार. पावसाळा जवळ येतोय, माझं तर काम निरंतर चालू आहे. मी बीजेपासून, रोपांपासून सगळं काम पूर्ण वर्षभर करत असतो. तर तुम्ही पण करा, निदान पावसाळ्यात तरी करा. झाडे लावा, झाडे जगवा, बघा धरती माता कशी तुम्हाला आशीर्वाद देते. ओके, धन्यवाद.